हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये अ, नवीन अ, दोन पदांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्याचे फॉर्म भरायला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजपासूनच सुरुवात झालेली आहे. तर त्या दोन्ही पदांची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अनुभव लागेल का, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला R R B N T P सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि R R B N T P C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे R R B N T P सीचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या सर्व अभ्यासक्रमाची माहिती व्यवस्थित दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, अ, सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता. त्याच्या आधी मला एक सांगायचं आहे की ही जी संपूर्ण जाहिरात आलेली आहे ती दुपारीच आलेली आहे आणि ती vitthal joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, आता विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अ राजपत्रित, याचा पगार खूप जबरदस्त आहे बरं का. तर यांचं जी पात्रता दिलेली आहे ती अशी आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी, म्हणजे औषध निर्माणशास्त्रामध्ये तुम्हाला पदवी असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा आता म्हणजे ज्यांच्याकडे औषध निर्माणशास्त्राची पदवी आहे ते अर्ज करू शकतात. अजून कोण अर्ज करू शकतो, तर ज्यांच्याकडे रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री किंवा जीवरसायनशास्त्र म्हणजे बायोकेमिस्ट्री यांचं पदव्युत्तर पदवी म्हणजे मास्टर डिग्री, ज्याला आपण पी जी म्हणतो किंवा एम एस सी म्हणतो. तर याच्यामध्ये पहा कोण कोण अर्ज करू शकतो, तर एक आहे ज्यांची औषध निर्माण अ, शास्त्र शाखेमध्ये अ, अ, पदवी झालेली आहे म्हणजे बी फार्मसी ज्याला आपण म्हणतो, आणि ज्यांचं केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये एम एस सी झालेलं आहे ते विद्यार्थी अर्ज करू शकतात. आणि या दोन शैक्षणिक पात्रतेसाठी अनुभवाची आवश्यकता नाही. लक्षात आलंय? तर अनुभव आवश्यक नाही. आता अनुभव कोणाला पाहिजे ते पहा. अजून पात्रता याच्यामध्ये या दोन व्यतिरिक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक. म्हणजे लक्षात आले का, ज्यांचं नुसतं बी एस सी झाले आणि बी एस सीला सेकंड क्लास, किमान सेकंड क्लास असावा, त्याच्यापुढे कोणताही क्लास असला तरी चालेल, फक्त थर्ड क्लास नाही चालणार. पण त्याच्यानंतर म्हणजे बी एस सी कंप्लीट झाल्यानंतर अठरा महिन्यांचा अनुभव असावा. कशाचा? तर औषधद्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्याचा अनुभव असावा. मग या म्हणजे ज्यांचं फक्त बी एस सी झालेलं आहे आणि त्यांना मात्र अनुभवाची अट आहे. कोणती अनुभवाची अट आहे? तर अठरा महिन्याचा अनुभव. कशामध्ये? तर औषधी द्रव्य विश्लेषणाचा अठरा महिन्याचा अनुभव. तो अनुभवाची अट कोणासाठी आहे? ज्यांचं बी एस सी झाले त्यांच्यासाठी. तर हे झालं या पदाची पात्रता. आता जे दुसरं पद आहे ते आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क.
याचाही पगार खूप जबरदस्त आहे. आता याची काय पात्रता आहे ते पहा. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी, म्हणजे तुमचं बी एस सी झालेलं आहे आणि बी एस सीला किमान सेकंड क्लास आहे, मग त्याच्यावरचा कुठलाही क्लास चालेल, फक्त थर्ड क्लास नाही चालणार. ते विद्यार्थी अर्ज करू शकतात या पदासाठी. आणि दुसरे दुसरे कोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात? तर औषध निर्माणशास्त्र पदवीधारक, म्हणजे बी फार्मसी ज्याचं झालेलं आहे ते सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि या पदासाठी अनुभवाची कोणती अट त्यांनी दिलेली नाही. आता ही जी शैक्षणिक पात्रता आहे ही कधीची आहे? तर ही जी आपण अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे, या अर्ज भरण्याचं जी शेवटची तारीख आहे ना, त्या शेवटच्या तारखेपर्यंत ही पात्रता विद्यार्थ्यांकडे असणं आवश्यक आहे. जर या पदासाठी तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.